कुटुंबियांच्या मनाविरुद्ध लग्न केलेल्या तरुणीच्या ऑनर किलिंगचा प्रयत्न हाणून पाडणाऱ्या एका पोलिसावर तरुणीच्या कुटुंबियांनी जीवघेणा हल्ला केलाय. ही घटना अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात घडली आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील पेडका पिंपरडोळी गावालगत एका पोलीस शिपायावर हल्ला झाल्याची घटना घडली. या हल्ल्याचा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल झालाय. पोलीस शिपाई सांगळे यांच्या सतर्कतेमुळं या घटनेतील प्रेमविवाह केलेली तरुणी बचावली आहे. दरम्यान या घटनेत मुलीची आई आणि दोन भाऊ अशा तिघांवर अकोला जिल्ह्यातील चांदणी पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न आणि शासकीय कामात अडथळा निर्माण करण्याचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी काही जणांना चांदणी पोलिसांनी ताब्यात घेत अटक केल्याची माहिती मिळतीये. या प्रकरणी संगम ताजने, विजय उर्फ पिंटू ताजने, कांताबाई ताजने यांच्या विरुद्ध पोलिसांनी कारवाई केल्याची माहिती मिळतीये. प्रतिनिधी Mohammed Juned, news today twenty four, Patur, Akola.